अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
रुकडी तालुका हातकणंगले येथील भारतीय बौद्ध महासभा बालसंस्कार वर्ग बौद्ध समाज रुकडी यांच्या वतीने संविधान दिनानिमित्त संपूर्ण रुकडी गावातून संविधान जागर व सन्मान रॅली काढण्यात आली. सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले समस्त बौद्ध समाज रुकडी येथील सूर्यकांत नाबू कांबळे यांच्या मार्गदर्शन व नियोजनाखाली भारतीय बौद्ध महासभा बालसंस्कार वर्ग बौद्ध समाज रुकडी यांच्या वतीने संविधान दिनानिमित्त संपूर्ण रुकडी गावातून संविधान जागर व सन्मान रॅली काढण्यात आली. या रॅलीत बालसंस्कार वर्गातील मुलांच्या स्वयंस्फूर्तीने संविधानाच्या सन्मानाचे व जागराचे फलक घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तसेच संविधान उद्देशिकेचे विविध योजनांच्या निनादात संपूर्ण गावातून सन्मान व जागर रॅली काढण्यात आली. या रॅलीत बालसंस्कार वर्गातील विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सामील झाले होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.